एक वर्षापासून गुन्ह्यातील फरार आरोपीला तानंग फाटा येथून मिरज शहर पोलिसांनी केली अटक एक वर्षापासून फरार असलेल्या आरोपीला मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रगडीकरण शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे निलेश प्रकाश वायदंडे वय वर्ष बत्तीस राहणार इंदिरानगर झोपडपट्टी मिरज असे संशयितेचे नाव आहे संशयित निलेश वायदंडे याने त्यांच्या इतर आठ साथीदारासह सा फिर्यादी ओंकार परशुराम सन्मुख वयवर्षी तीस राहणार मालगाव रोड मिरज याला तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास लोखंडी रॉड चाकू लोखंडी पाईपने जबर माराण करून गंभीर जखमी करून फिर्यादी ओंकार याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता या प्रकरणी मिरज शहर पोलिसात गुन्हाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता सदरची घटना घडताच या प्रकरणातील आठ जणांना अटक करण्यात आली होती पण मुख्य संशयित निलेश वायदंडे हा फरार आला होता मिरज शहर पोलीस त्याचा तपास घेत होते दरम्यान पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी विविध गुन्ह्यातील फरार आरोपींना ताब्यात घेण्याच्या सूचना दिल्या होत्या त्यानुसार संशयित निलेश वायदंडे हा तानंग फाटा येथे येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी असून त्याला ताब्यात घेतले ते त्याला मान्य न्यायालयासमोर उभे केले असतात तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे अप्पर पोलीस अधीक्षक रेतू खोकर उपयोगी पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मागेखाली गुन्हे प्रगती शाखेचे अण्णासाहेब गादेकर निलेश कदम पृथ्वी कांबळे जाकीर हुशन काझी गवळी लक्ष्मण कौजलगी अमिर शाह फकीर दीपक परीट श्रीकांत केंगार यांनी केली आहे याबाबतची माहिती मिरज शहर पोलिसांकडून मंगळवारी सायंकाळी पाच वाजता पत्रकारांना देण्यात आली